ज्याची खरी सेवा त्याच्या भय नाही जीवा. निर्भीड जीवन जगण्यासाठी सेवा फार महत्वाची आहे. म्हणून या ठिकाणी ती सेवा, समाजसेवा, लोकांची सेवा राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवीने केलेली आहे. म्हणून अहिल्यादेवीचं गुणगौरव 300 वर्ष झाले ते गुणगान चालू आहे. म्हणून प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्यांनी आपलं नाव लौकिक करून ठेवले ते म्हणजे राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. बरं का? या अहिल्यादेवी होळकरांचं या ठिकाणी आपण गुणगान करणार आहोत. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करुण प्रारंभे, करुण प्रारंभे, डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा, शाहीर हा महाराष्ट्राचा, महाराष्ट्राला. साधू संताला, तुकारामाला, गाडगे बाबाला, गाडगे बाबाला, संतांच्या पवित्र चरणाला, संतांच्या पवित्र चरणाला, शाहीर देशमुख गातो पवाड्याला, गातो पवाड्याला, गातो पवाड्याला, प्रसिद्ध नगर जिल्ह्यात, प्रसिद्ध नगर जिल्ह्यात, जामखेड तालुक्यात, चौडी गावात, चौडी गावात. जय हो. कन्यारत्न हे आले जन्मात, कन्यारत्न हे आले जन्मात, ऐका देवी गायचे हात, ऐका देवी. प्रसिद्ध नगर जिल्ह्यात जामखेड तालुक्यात चौडी या गावात मानकोजी शिंदे यांच्या पोटी अहिल्यादेवी सारखं कन्या रत्न जन्माला आलं. साक्षात जगदंबेचा अवतार. जेव्हा जेव्हा धर्म संकटात येते तेव्हा तेव्हा भगवंताची शक्ती या ठिकाणी अवतार येत असते. ग्लानिर्भवतु भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. धर्माचं रक्षण करण्यासाठी, लोकांचं कल्याण करण्यासाठी राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी या ठिकाणी रयतेचे सूत्र हाती घेतले. कल्याण करण्यासाठी अनेक तीर्थक्षेत्र, धर्मशाळा, मंदिरे, 12 ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार केला. काशी जगन्नाथपुरी या ठिकाणी अनेक या ठिकाणी तीर्थक्षेत्राचा उद्धार करून या ठिकाणी पुण्यश्लोक बनल्या असे राष्ट्रमाता अहिल्यादेवी. स्वराज्याच्या रक्षणासाठी अहिल्या तयार, अहिल्या तयार. जय शिवशंकर जय हर महादेव करते जय जयकार. जय शिवशंकर हर हर महादेव करते जयकार. जय शिवशंकर हर हर महादेव करते जयकार. जय शिवशंकर. पुण्यश्लोक अहिल्यादेवी की जय. भारत माता की वंदे वंदे. अशा या राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवींच्या या ठिकाणी आदर्श आपल्या जीवनामध्ये घेतल्यानंतर आपलं जीवन निश्चितच कृतार्थ होईल. अशी धार्मिक मुलं आणि मुली जन्माला येऊन काय करतात म्हणाल, जगद्गुरु तुकोबा संत अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये.
गीता भागवत करीते श्रवण, गीता भागवत करीते श्रवण,
गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. अशी धार्मिक मुलं जन्माला येऊन काय करतात?
जयंतीनिमित्त अर्धापूर तालुक्यामध्ये आजचा हा दुसरा कार्यक्रम 31 मेला या जयंती मंडळाच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं यशस्वी आयोजन केलं होतं. त्या पोस्टला या ठिकाणी आपल्या लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण यांनी लाईक करून आणि विशेषतः आपल्या अर्धापूर तालुक्यातील पाटणूर येथील अपरंपार मंदिरात स्वच्छता अभियान स्वतः आमदार महोदयांनी त्या ठिकाणी जयंतीनिमित्त राबवून या मोठ्या 300व्या जयंतीनिमित्त अर्धापूर तालुक्यात जयंतीला सुरुवात केलेली आहे. ॲडव्होकेट आमदार श्रीजयाताई अशोकरावजी चव्हाण यांचं मुद्दामून या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेल्या कीर्तनकार ठिकाणी प्रत्यक्ष उपस्थित राहून या ठिकाणी श्रवण केलं, त्याबद्दल अर्धापूर वासियांच्या वतीनं या ठिकाणी आमदार महोदयांच्या या ठिकाणी स्वागत करण्यासाठी त्यांना मी व्यासपीठावर पाचारण करतोय. आदरणीय लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट श्रीजया अशोकरावजी चव्हाण मॅडम यांचं या ठिकाणी अजिंक्य काकडे, हरिभाऊ कानोडे, ज्ञानदीप साखरे, योगेशजी हळदे, तिरुपती बारसे यांना जयंती मंडळांना विनंती करतो की आपण या ठिकाणी भोकर विधानसभेच्या लोकप्रिय आमदार ज्यांनी यशस्वी विविध उपक्रम या ठिकाणी या मतदारसंघामध्ये राबवून एक महाराष्ट्रामध्ये वेगळी छाप निर्माण केलेली आहे आणि विशेष म्हणजे मंदिर साफ केलं आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंतीला त्यांनी प्रत्यक्ष अर्धापूर तालुक्यात सुरुवात केली. अशा आमदार महोदयांचा या ठिकाणी अजिंक्य काकडे जयंती मंडळाचे अध्यक्ष व हरिभाऊ कानोडे, ज्ञानदीप साखरे, योगेशजी हळदे, तिरुपती बारसे हे या ठिकाणी सन्माननीय आमदार महोदयांचं या ठिकाणी स्वागत करीत आहेत. आणि उद्या जयंतीनिमित्त अर्धापूर शहरातून भव्य मिरवणूक निघणार आहे. 31 तारखेला भव्य रक्तदान शिबिर, आजचा हा मोठा कीर्तनाचा या ठिकाणी हबप सौ मैनाताई हिपळनारीकर ताईंचा या ठिकाणी महाराष्ट्रात प्रबोधनासाठी प्रसिद्ध असलेल्या हबप ताई यांचा आज कीर्तनाचा श्रवण करण्यासाठी स्वतः आमदार महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या वतीनं त्यांचा अर्धापूरवासींच्या व जयंती मंडळाच्या वतीने या ठिकाणी प्रतिनिधिक स्वरूपात सत्कार होतो आहे. आणि यानंतर ज्यांची नव्याने भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली असे ॲडव्होकेट किशोर देशमुख साहेब यांचं या ठिकाणी ज्ञानदीप साखरे, अजिंक्य काकडे, योगेश हळदे, हरिभाऊ कानोडे तिरुपती बारसे हे या ठिकाणी त्यांचंही स्वागत करतील. ज्यांचे फेरनिवड या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदी झाले असे ॲडव्होकेट किशोर देशमुख साहेब यांचंही या ठिकाणी जयंती मंडळाच्या वतीने या ठिकाणी स्वागत होत आहे. यानंतर प्राध्यापक कैलास दाड, भाऊराव चव्हाण सहकारी संस्थेचे माजी उपाध्यक्ष तथा संचालक, तज्ज्ञ संचालक प्राध्यापक कैलासजी दाड सर यांचंही या ठिकाणी स्वागत होत आहे. यानंतर भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष बालाजी पाटील गव्हाणे यांचंही या ठिकाणी जयंती मंडळाच्या वतीनं अजिंक्य काकडे, हरिभाऊ कानोडे, ज्ञानदीप साखरे, योगेशजी हळदे, तिरुपती बारसे हे स्वागत करतील. अर्धापूर तालुक्यातच नव्हे तर नांदेडमध्ये मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी ज्यांच्या पुढाकारानं या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा आपले लोकप्रिय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या पुढाकारातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती मोठ्या उत्साहात जिल्हाभरात साजरी होत केलेली आहे. अशा ॲडव्होकेट आमदार श्रीजयाताईच्या चव्हाण, श्रीजया चव्हाण हे या ठिकाणी आदरणीय पाहुण्यांचं स्वागत झाल्यानंतर आपल्या लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट श्रीजयाताई चव्हाण हे आपल्याला मार्गदर्शन करतील. या ठिकाणी उपस्थित सर्व महिला स्वागत करण्यात येत आहे.
संयोजक आणि कीर्तनकार मैनाताई महाराज यांना खरंच मी आज्ञा घेते दोन शब्द बोलायला. भरपूर उशीर झालेला आहे, पण अतिशय आनंद होतो अशा वेळेला जेव्हा आम्हाला कीर्तनाला बोलवतात, मन खरंच रमतं. आणि जेव्हा माझे पाऊल इकडे येत होते तेव्हा आपण असं म्हणत होतात की ज्यांच्या घरी कन्या जन्मते, तर अशोकराव चव्हाण साहेबांचे दोन कन्या आहेत, मी एक आहे आणि माझी एक बहीण, जुळ्या होतो आम्ही दोघं.
यानंतर कीर्तन सुरू राहील. सर्वांना.